डिरेक्टर कुणी आहेत का इथे? प्लीज ऐका, शर्वरीचं लग्न आता लावा प्लीज. चॅनलला मी रिक्वेस्ट करते. रणदिवेंच्या घरात 10 वर्षांनी पुन्हा एकदा रंगलाय जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाचा लग्न सोहळा. विक्रांतराव गेलेत ऑफिस. लहान आहे ती तशी, वेळ आहे अजून लग्नाला, पण मी वाट बघतीये. मंगळसूत्र, छोटंसं काहीतरी गळ्यात आणि छान हातात बांगड्या, ही शर्वरीची खासियत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Mediaमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. रणदिवे कुटुंबात सध्या सुरू आहे ती म्हणजे लगीनघाई आणि याच लगीनघाईमध्ये स्पेशली नणंदबाई जोरदार आहेत, कारण की वहिनीचं लग्न आहे, त्यामुळे एकदम जोरात स्क्रिप्ट तर बघताय तुम्ही किती पानांची स्क्रिप्ट आहे, म्हणजे खूप ड्रामा घडणार आहे हे तर कन्फर्म आहे.
एवढी जाड स्क्रिप्ट आहे. हो. Yes yes yes, of course. आमच्या घरात एवढं मोठं कुटुंब असल्यामुळे काही ना काहीतरी छोटं मोठं होतच असतं. पण येस, आम्ही त्याची सगळ्याची खूप मजा घेतो. आम्ही सगळे एकत्र येऊन खूप एन्जॉयही तेवढंच करतो.
सो काय काय ड्रामा घडणार आहे नेमका आणि या ड्रामामध्ये तुम्ही बलीचा बकरा बनणार आहात का?
ड्रामा काय घडणार आहे ते नाही सांगू शकत, त्यासाठी तुम्हाला सिरियल बघावी लागेल. पण येस, आम्ही सगळे मिळून एन्जॉय करणार आहोत. आणि आज आता मेहंदी आहे, तुम्ही बघताय की आम्ही सगळे ग्रीन कपड्यात आहोत आणि हे सगळं आमच्या ओवीमुळे झालेलं आहे. ओवीचा हट्ट होता की आईबाबांचं लग्न बघायचं आहे. आम्हाला हवंच असतं काही ना काहीतरी एन्जॉय करायला, मज्जा करायला. पण मला असं वाटतं की प्रत्येक घरात, प्रत्येक कुटुंबात असा जर सोहळा असेल तर ते कुटुंब परत एकदा एकत्र येतं आणि छान एक मोमेंट्स तयार होतात त्यांच्यात, त्याची मजा घेता येईल.
नक्कीच. आता हे सगळं पाहतोय आपण, जेव्हा टीव्हीवर बघतो किंवा तुम्ही तर मालिकेंमध्ये पूर्ण स्वतः तुम्ही करता सगळं, तेव्हा असं वाटतं आपल्या घरातही असं काहीतरी झालं पाहिजे. तर घरातल्या तुझ्या खऱ्या आयुष्यात तुला कोणाचं लग्न लावून पुन्हा एकदा बघायचंय किंवा पुन्हा एकदा लग्न लावायचं, असं कोणाची इच्छा आहे पर्सनल आयुष्यात?
ॲक्च्युली पर्सनल आयुष्यात मला आता माझी लहान बहीण आहे, मला पुन्हा नाही, पण मला तिच्या लग्नाची खूप आता उत्सुकता आहे. कारण परत करवली आहे आणि एकुलती एक करवली असल्यामुळे इथे जेवढी मजा येते तेवढीच तिकडे पण मजा येणार आहे. So I am looking forward to it.
Karvali म्हणून जे मिरवायचं असतं ती मजा वेगळी असणार आहे. बरं, कधी हे लग्न काही ठरलंय बहिणीचं लग्न की नाही अजून?
नाही नाही नाही, लहान आहे ती तशी, वेळ आहे अजून लग्नाला, पण मी वाट बघतीये.
डान्स करायचा आहे, शॉपिंग करायची आहे, भरपूर काही काही प्लॅनिंग करून ठेवले असतील.
Oh yes, yes, of course. आणि सेव्हिंग पण करून ठेवलं आहे तिच्यासाठी. आता मोठी बहीण आहे म्हटल्यावर तेवढं तर करायलाच पाहिजे. पण येस, इथे आमच्या घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आमच्या घरातलं हे आता लगेचच्या लगेच दुसरं लग्न आहे. सारंगचं लग्न झालं, त्याच्यातही मीच करवली होते. आता दादाच्या लग्नात परत एकदा मी करवली आहे 10 वर्षानंतर. सो परत नटायला मिळतंय, मज्जा करायला मिळतीये, छान वाटतंय.
बरं, नेकलेस खूप गोड दिसतोय, एक मल्टी कलर आहेत, सगळेच रंग आहेत त्यात. त्याबद्दल काय?
Yes, thank you, thank you so much. He basically शर्वरीची खासियत आहे. छोटं मंगळसूत्र, छोटंसं काहीतरी गळ्यात आणि छान हातात बांगड्या, ही शर्वरीची खासियत आहे. सो हे असं काहीतरी मल्टी कलर किंवा त्यातल्या त्यात एखादा खडा असलेलं असं सगळं तुम्हाला शर्वरीच्या गळ्यात बघायला मिळेल.
बरं, इथे पाहायला गेलं तर शर्वरीचं पुन्हा एकदा आम्हाला लग्न पाहायला आवडेल, पण शर्वरीचं आता कुठेतरी काहीतरी खटके उडतायत नवऱ्यासोबत, खूप काही गोष्टी घडतायत, त्यामुळे तुला आवडणार आहे पुन्हा एकदा शर्वरीचं लग्न होण्यासाठी?
ऑफकोर्स आवडेल शर्वरीचं लग्न झालं तर. आणि मला असं वाटतं की डिवोर्स न होण्यासाठी हा चांगला पर्याय आहे. <laughs> सांगायला पाहिजे. कोणी रायटर डिरेक्टर कोणी आहेत का इथे? प्लीज ऐका, शर्वरीचं लग्न आता <laughs> लावा प्लीज. चॅनलला मी रिक्वेस्ट करते. <laughs>
जेणेकरून जे खटके उडतायत ते उडणं जरा बंद होईल.
हां, एक्झॅक्टली. जरा परत एकदा सगळं गुण्या गोविंदांनी सुरू होईल. छान नवीन संसार, परत दुसऱ्यांदा सेम नवऱ्याबरोबर.
बरं, लग्न सोहळा म्हटलं की उखाणे, आणि शर्वरी त्यात माहीर आहे हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे.
ओके. रणदिवेंच्या घरात 10 वर्षांनी पुन्हा एकदा रंगलाय जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाचा लग्न सोहळा. विक्रांतराव गेलेत ऑफिसला, त्यांना सांगितलंय मी की येताना कळवा.
होय होय, येताना कळवा. बरं, मला कळवा स्टेशन आठवलं, माहीत नाही का,
शी. आता आयत्या वेळेला असंच होणार उखाणा घेताना.
पण मला हे आवडलं, भारी आवडलंय. कळवा स्टेशनला आलात तर कळवा, मी येते तुम्हाला घ्यायला.
आई ग.
हो. बरं, thank you so much. आणि छान दिसतेस, गोड दिसतेस, असंच छान छान प्रोग्राम करत राहा, जेणेकरून आम्हाला देखील मजा येईल आणि प्रेक्षकांनाही तेवढाच आनंद घेता येईल.
Yes, thank you. आणि असेच सोहळे आम्ही करत राहू, कारण तुम्हाला परत परत भेटता येईल, प्रेक्षकांना परत परत भेटता येईल आणि प्रेक्षकांना छान
प्रेक्षकांना देखील माझ्या मते अशी आयडिया येत राहील की आपण देखील घरात काहीतरी गेट टुगेदर केलं पाहिजे, तर काय करूया, चला लग्न करूया परत एकदा.
हो, येस. मला असं वाटतं की हा ट्रेंड आता सेट करेल ही जोडी, की आता परत एकदा लग्न करायचं, ॲनिव्हर्सरीला लग्न करायचं आणि खरंच खूप मज्जा येते. हा ट्रेंड सेट झाला तर फारच मज्जा येईल आम्हाला.
Thank you so much. Thanks a lot.
Thank you.